ये आपली बाजरी अरे काय सांगायचं इतकं पाणी कमी पडलं उन्हाळ्यात पण हिला आईला म्हणलं होईन ते होईन आले ना बाजरी भारी आली <laughs> नुसती भारी नाही बर का आता आलाय ना सुट्टीला चार पाच दिवस हे बाजरी राखायची पण आम्ही यात्रेच्या सुट्टीला आलोय अ यात्रेच्या सुट्टीला काय काही यात्रा नसती आलं दोन तास फिरून की आणायची इकडं पाखर पाखर होसाकता येतात ना तुम्हाला आम्ही कधी होसकलेच नाही काय तेलास ना। है, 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 है नाही तुमच्याला का नारड्यातनं हवा लिकेज होती का काय काय ना मला आवाज कसा पाहिजे शेतकऱ्याच्या पुरी आहे तुम्ही वरडा का पाखर बोलावती का हाकलती नारड्याचं बोळ बारीक तू वरड हसती काय गे हसती काय बघ ती हसती हा उघड उघडून जाते अर्धा कसं करणार ना आपण ना <laughs> तुम्हाला आणून देतो टानटाण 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 वाजवीत बस इकडे म्हणजे पाखर जाते उडून ह्याला का पुरी दोन दोन्ही पण एक कामाच्या नाही आम्ही कधी शेताकडे आलोच नाही आम्हाला वाटलं आम्ही सुट्टी मध्ये यात्रा फिरू हे करू ते करून हे काय काम लावले आम्हाला तुम्ही हे बी जमाय पाहिजे उद्या शेतकऱ्याला दिले काय करताना तुम्ही बाबा मी नाही शेतकरी सोबत लग्न मी पण नाही बाबा किती काम करावं लागतं <laughs> <तुना था ना। laughs> कळेन तुम्हाला शेतकरी सगळे शेवटी जाऊ द्या तुम्हाला तरी याड्या बागड्यांना काय कळायचंय हुसका पाखर आणि सरळ दगडी हाना पण जरा जो त्याच्यात दुसरी माणसं बी गेलेली असतात <laughs> कशाला म्हणजे आता सगळं सांगू का तुम्हाला हा बरोबर हा येऊ का मग ध्यान राहू द्या काय काम लावलंय आपल्याला मारायचे का तिकडे मग आता कुणी असेल त्याच्यात नाहीये तेवढं उर उर केलंय बाहेर आले असेल ठीक आहे चल थोड्या वेळ थांबूयात आणि जाऊयात मग झालं असेल ग मग आता मला आवाज येत म्हणजे अवघडच आहे बाबा मला तर ना असं वाटतं हा ना आता सवय नाही राहिली ना इकडची तर अजपत करमत ना इकडे बघ की काय करता तुम्ही दोघी इकडं काय करतोय तुम्ही कधी या आत्ताच अरे आलं घरी बघितलं तर काय घरी दिसतात पण यात्रा व्याव <laughs> करायचं तुमच्याकडं आम्ही कधी या ना मग या आम्ही यात्रेच फिरतोय आता इथं बादवीकडे यात्रा असते का आता मग आम्हाला काय दिली आमच्या बाबाने चांगली ये तुळ्यावर बोलायचं जरा मला पण तुझ्यावर बोलायचं काय बोलायचं बोला ना इथंच त्याच्यासमोर बोलतो का सगळं काय आता मामाचे पोरे आहे का दुसरं कोण आहेत तावा पण पण बोलू शकतो ना आपण काय प्रॉब्लेम नाही अरे काय पर्सनल असतात गोष्टी का सगळ्या तुला सांगायचं रे बारके जरा बारका सारखं राखी जरा ठीक आहे ठीक आहे लय नको बोलू तू आणि मग जा तू चल की जरा चल चल बाबा चल बोलायचं म्हणून चल म्हणतोय मला बी कळत चालायचं का सगळं तू शिकवती नाही नाही मी कशाला काय शिकव ती दिवस यायचे अजून शिकवायचे हे आमचं शेती बरं अरे मी राखानदारच असतो याला तुला नाही माहिती होई तुम्ही शिकाय बाहेर मला काम मामा हिच लावतो कर राखान याच बरे मग अरे काय तू बाप तुमच्या घर सगळं असलेच कर सगळं आमचं आमच मनायच नाही आमच्या आय हिस्सा मागायला होणार तुमच्यात बरे चांगली गोष्ट आहे आम्हाला पण कळत बोल ना मग काय बोलायचंय काय ना आता घरी काय बोलायला चान्स मिळत नाही म्हणलं चला बाबा इकडे तरी बोलूया तुम्हाला कसं कळलं आम्ही इकडे शेताकडे आलो राम तर लक्षच असते आता कुठं जावं कुठं जावं म्हणलं गेले असते तिकड वरच हा कुठे मामा कुठे गेला काय माहिती असं शेताकडे इथं शेताकडे ना काय माहित नाही एवढं मग आता एक बोला। बोला बोल ना कस बोला तेच कळ ना पण मला बोल जे आहे ते बोल आता खूप दिवसा माझं मनात येत होत मला तुला आवडते कधी असं चालतं पण तू सुट्टीलाच आहे ना गावाकड पण मला नाही आवडत तू का बर तसंच नाही आवडत नाही आवडत मग काय कोणी कुणी आवडतं तुला नाही तसं मा... काही नाही पण नाही आवडत मला मग मग काय नाही मग नाही करायचं मला लगेच लग्न अर पण विचार तर कर कुठं बघितलं काय भेटणार चांगलं तुला तसं नाही पण मला अजून शिकायचंय माझ्या अजून दोन वर्ष बाकी अर पण मी आहे ना सपोर्ट करायला मी कुठं नाही म्हटलंय तवा पण लगेच मला लग्नाचा विचार योग्य नाही वाटत अरे लग्नाचा कोण कर म्हटलंय तुला आवडणं प्रेम ह्या गोष्टी असतात का नसतात एकमेका स्वभाव करणं महत्वाचं असते बरोबर आहे ते पण पण मला नाही असल्या गोष्टी करायचं कारण बाबांचा माझ्या खूप विश्वास अरे बाबांचा माझ्या पण लय ठीक आहे विचार करते मग सांगते आ, हा एवढं काही लय वाईट नाहीये सगळं चांगलं तुला पण माहितीये ठीक आहे चालेल अय ना गे तू कवा आला इकडे आणि मामा लिमुनीत निमुनीत म्हणजे काय लिंब बघत होतो चार पाच आहेत का काय रे बसलो होत गप्पा इथं नाही आम्ही तिकडेच होतो पण मग तो बोला की शेत वगैरे दाखव मग मी घेऊन आले त्याला इकडे ते आणि शेतातच हिंडा ते दिवसभर त्याला काय शेत दाखवते कधीतरी नीट राव मामा कधीतरी नीट बोलायचं काहीतरी म्हणजे अरे तू अशी काय नीट बोलायचं आहे गांडे तुला बी हिस भेटलं गप्पा आणायला मला काय माहिती काय काय माहिती तुझं बाहेरचं काय तर गप्पा आणायला काय गरज हाणलंच नाही गप्पा का नाही नाही काम काय ते बोल कामाचं काय यात्रेला आलोय का नाही इकडं मामाच्या गावाला पण अरे यात्रेला आलाय आपलं घरी यायचं दोन तुकडं खायचं जायचं मा घरी हे बघित आता म्हणजे जे चल म्हणतोय तरी राग यायला लागलोय तुला राग राग नाही पण बोलाव नीट जरा आता नीटच बोललोय ना तुला काय बोललोय का मी हा नाग्या लाडानी म्हणतो मी तुला अरे लहानपणापासून नंगू पंगू आता तेव्हापासून नाग्या बोलतोय मी तुला काय अडचण आहे का नाही काय नाही अडचण मला आणि मग प्रियामाने हाक मारतोय का मामा मामा काय आबरू काढतो वे हा आबरू काढाय तुमची चॉईस लय भारीला का शर्ट कुठं आणला येऊ हा दड निरू नाही धडबटणं नाही त्याला नाही दिलाय कोणतरी कशाला सांगू त्याचं नाव दिलाय म्हणून असं वय तरी म्हणलं मागूनच आणता था तुम्ही बरं मग ए मी आता इथं थांबू शकत नाही असलं बोलल्या तू तुझा बाप येते यायच ताप अरे याला मी बोलावलाच नव्हता यो आलाय बळच आणि मी थांबू शकत नाही हे असली राताळी आमच्या पात्रात चला दुसरी कुठे ती तर तिकडे बाजरीच्या तिकडेच होती कुठे गेली काय माहिती कुठे गेली म्हणजे तुम्ही अशी कशी रे काय कोंबडीच्या पिलावानी तिकडेच बसलेली चला बरं बघू आपण तिकडे बसली अरे ना कायची असती तिला काय काढत आहे का नाही बरं तिकीट लागलं हो मला माहिती होत ना तू येणार मग तू यासाठी हो ना आ... <laughs> म्हणूनच मी यात्रेला आली नाही तर या, या वेळेस नव्हतं यायचं आम्हाला नाही बरोबर आहे पण तू मामाला कधी म्हणणार लाग आपल्या तू आहे की घरी आपण सोबत बोलूयात मामा बोलून देत मला पुढे मला असं वाटतं आधी त्यांना दोघांना बोलू द्या मग आपण बोलूयात त्या दोघांचं पण तुला द्यावं लागेल त्यांचं आजोबा असं आहे ती तिचा स्वभाव बाबा कडक आहे माहिती आहे ना तुला तो करायची तयार तो सगळं होत पण त्याला पण कळायला नको का मला तर तो नकोच वाटतोय मी माझ्या बहिणीसाठी दुसरं शोधन पण आपण आपण आपलं बोलूयात ठीक आहे नाही रे तस असतं का त्याच काय राहू ती तिला आवडत पण नाही तो मग उगत कशाला त्याच्याबद्दल जाऊ दे सोड त्याच्याबद्दल नकोच बोलायला मला येतो त्याला बोलण्याचं काही हेच नाही अरे पण बाहेर लोकांना पुरे द्यायला बरोबर नाही वाटत आपलं तर होत आहे ना त्याचं जाऊ दे त्याचा तो बघल सोड बर त्याचा विषय त्याला एकतर आर... बोलता पण येत नाही त्यांचं ती जुळून म्हणजे एखाद मंडपात थाटा माटा लग्न होईल त्यांचं जुळायला जाशील ना तर आपलं पण मोडून बसशील नाही मोडत पण जाऊ दे ना त्याच आपण आपलं बोलूयात आधी घरच्यांना मग बघूयात अरे पण ते मोठा आहे ती मोठी त्याचं लग्न झालं शिवाय माझं लग्न करायचं म्हण का अरे पण तिला नाही आवडत ना तो मग उगच कशाला त्याची शिफारस बाहेर पण चांगली जागा भेटणार नाही त्यामुळे त्या दोघांचं आधी जमवायचं आणि आपलं एकाच मंडपात करायचं भेटल भेटल असं जावं जर घरात आला ना तर मग आम्हाला पण नाही आवडतो एकतर अरे आपलं पुढे एक एक नंबर आहे तेव्हा असंच कट होईल तुला सांगितलं कळान लागत करूयात ना त्यांचं काहीतरी पण बघूयात आधी आधी तू बोलायची हिंमत ठेव आधी मा आम्हाला मग बघूयात बर ते सगळं सोड मला सांग मी शहरात असताना तुम्हाला म्हणूनच घरी बोलायची घाई करतोय घरी काय काय म्हणतय बाची बुवा काय नाही आल तू यात्रेला तुम्ही तर काय आमंत्रण दिलं नाही म्हणलं यावं जावं कडून आमच्याकडून काय यात्रा गावात कमी बाजरीत जास्त रंगायला लागली आम्हाला काय कळा ना अहो काय झाल घरी आलो त मामी तुम्ही इकडे गेला इकडे आलोय माझी गाठ घ्यायला आवर्जून आला होई तू हा पुरे आल तर मला पुरेंची गाठ पडेन आणि तुमची पण पडेन हे रशिया हिंडाई फिरायचं ठीक आहे पण आधी घरी जावा यात्रा घोडधोड गावा नाहीते आता आडवा थानायचं पटकरन आऊ घरी चालतो पण काय तुम्ही तुम्ही इकडे आलतात मग मी इकडे आलो बघितलं का अल्लाह काय बाच्याचं असलं जीव माभौ मला शोधित शोधित इकडे आला ह्यो शोधत येतो आणि तो नाग्या दुसरा ह्या इचं रताळे दे वास काढित येतोय एवढा फरक आहे दोघांमध्ये आणि माहिती आल्यापासून तेच विचारतात मामा कुठे आहेत मामा कुठे मीच म्हटलं आपण शोधूयात बर बाकी काय चाललंय बरं आहे ना एकदम मस्त चाललंय मस्त चाललंय सगळं ठीक आहे पण जरा लग्न बिग्नाचा विचार करावा माणसानी आता घराचं काम चालू आहे घराचं काम चाललं करून टाकायचं अहो घराचं काम चालू आहे म्हणून काय झालं काय बायको काय भिताडं पाडती काय नाही नाही थोडशी राहायची होती अडचण होती म्हणून मग हा ते आहे बर का म्हणजे माणसाची स्वप्न बी अशी मोठी पाहिजे राहायचा बी विचार म्हणजे त्याचा असा राजेशाहीच हा ना हे प्वारगाच राजबिंड आहे लहानपणापासून नाही नाही म्हणजे मला आहे ना याच्या बदल आधी आधीपासूनच वाटायचं बरं का आयुष्यात येणं पुढे जाऊन काहीतरी करणार आणि काय नाही केलं तर निदान लग्न तरी करणार करायची काय गरज आहे लका घरच्यांनी एवढं करून ठेवलं श्रीमंत घरचा प्वारगा येऊन हा इला बरोबर आहे बाबा मी तर थाप्या नाही मारत नाहीतर कोणी कोणी तर आयला तो ए दुसरा आहे नागे निवळ थापाडे तोंडा अशा साठा थापा था वाटत था मला बरोबर हे पोरग म्हणजे आयला का सोन आहे लहानपणी चिडवायचो बरं कमी याला म्हणायचो मामाचीच पोरगी करायची एक तर खैरी कर नाही तर कर, ना कर पण खैरे बांड्यातलं एकच करावं लागन तुला बर झाले का तुमच्या गप्पा चालायचं का घरी मग आता पाहुन वाट बघत असते का बाचे बोला भेटायला पाहुणा असं तारसतात आमचं म्हणतात बाचा नाही आला का तुमचा जेवण वगैरे करून घेऊ हा चला चाल यात्रे फिरायला इकडून